नमस्कार शेतकरी मित्र, आज आम्ही आलो आहे अहिल्यानगर जिल्हा आणि तालुका आहे पारनेर, गाव आहे भोंद्रे.
बोंद्रे.
जवळपास संगमनेर आळेफाटा ह्या पट्ट्यात हे गाव येतं. संगमनेर तालुक्याचं शेवटची बॉर्डर आहे, म्हणजे राहुरी आणि संगमनेर, बरोबर ना?
हे पारनेर, हां, पारनेर तालुक्यातच गाव आहे.
अच्छा, पण बॉर्डर म्हणजे ह्या साईडला येते. अच्छा, आणि इथले प्रगतशील फुलशेती करणारे शेतकरी सर आहेत.
हो हो हो.
सर, तुमचं नाव?
जयसिंग दिनकर झावरे.
झावरे साहेब आहेत. आणि झावरे साहेबांची आणि माझी पहिल्यांदी सुरुवातीला मुलाखत अशी झालेली आहे का सर शिर्डीला आले आणि शिर्डीला आल्यानंतर 4-5 शेतकरी तुमच्यासोबत, आणि सरांनी असंच यूट्यूबच्या माध्यमातूनच माहिती घेतलेली होती का तुमचं खत असं असं आहे.
हो,
तर सर म्हणे मी सुरुवातीला वापरून बघल आणि त्याच्यानंतर मी तुमचं काम घेईल.
बरोबर.
आश्चर्य पहा, सरांना काम घेण्याचं भाग्य मिळालं आणि आज आम्ही त्यांच्या प्लॉटला उभे आहोत. हा shevanti प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटचं त्यांनी नियोजन कसं केलेलं आहे, याला खतं कसे वापरले, लिक्विड कसं वापरलं आणि आज एवढ्या क्वालिटीचं फुल, एवढं आम्ही भरपूर आजवर सगळ्या प्लॉट व्हिजिट केल्यात फुलांच्या, पण एवढ्या क्वालिटीचं फुल मला असं वाटतं आहे का आजवर आम्ही पाहिलेलं नाही. आणि shevanti, व्हाईट shevanti असो कोणती shevanti असो, तर याला जमीन खूप चांगल्या प्रकारची लागते, काळी आणि चांगल्या क्वालिटीची जमीन लागते. तुम्ही खाली पहा, सगळे दगड आहे, म्हणजे मुरमाड टाईप जमीन आहे आणि त्या जमिनीवर त्यांनी कसं एवढी सुंदर ही फुलशेती केलेली आहे. आपण त्याचं त्यांच्याकडून रहस्य जाणून घेणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर मला सांगा, हे टोटल क्षेत्र जे आहे हे किती आहे?
आता हे जे क्षेत्र आहे ही shevanti आहे, हे जवळजवळ एक 20 गुंठे, 20 ते 22 गुंठे क्षेत्र आहे.
20 ते 22 गुंठे.
22 गुंठे.
नंतर तुम्ही वरती म्हटले होते तो तोडा केला
वरती 15 गुंठ्याचं क्षेत्र आहे आणि त्याच्यावरती 5 एकर आहे.
shevanti पूर्ण 5 एकर.
शेवंतीच लागवड. हा, पूर्ण 5 एकर वरती.
अच्छा, म्हणजे हा शेवटचा स्टॉपचा होता म्हणून आता हे.
हा हा, इथं आपण सुरुवात होती म्हणून आपण इथे केलं.
अच्छा, बरं बरं. आता मला शेतकऱ्यांना याच्यातून ह्या माध्यमातून असं सांगायचं आहे का हे किती गुंठे म्हटले टोटल?
ते 20 गुंठे.
20 गुंठे म्हटले म्हणजे अर्धा एकर. म्हणजे मला सांगा, अर्धा एकर म्हटलं कमीत कमी माझ्या अंदाजे 6-7 हजार काडी लागली असेल.
याच्यामध्ये आमची 7,000 काडी बसलेली.
अर्धा म्हणजे 20 गुंठ्यामध्ये.
हो हो हो.
अगदी बरोबर. आता त्याच्यानंतर मला सांगा सर, एवढं सुंदर हे सगळं दिसतंय आपल्यासमोर चित्र, याचं हे वाण कोणतं आहे?
शे कबूतर व्हाईट.
कबूतर.
व्हाईट आणि याला कलकत्ता व्हाईट पण नाव आहे याचं.
अच्छा अच्छा, कबूतर व्हाईट किंवा याला कलकत्ता व्हाईट पण म्हणतात, बरोबर. सर हे खूपच म्हणजे मला सांगा याचं व्यवस्थापन आपण त्याच्या तिथे येणारच आहोत. सगळ्यात महत्त्वाचं आता सध्या रोजीची सध्या जर कंडिशन पाहिली झाडाची, हे फुटवे वगैरे पहिलाच तोडा आहे सरांचा आज आणि आपण त्यांची ती सगळं माहिती घेण्यासाठी आलेलो आहोत. तर मला सांगा एका झाडाला साधारणतः आता सध्या किती माल असू शकतो
एका झाडाला कमीत कमी आता सध्या 1 किलो माल निघू शकतो याला सध्या.
सध्या, म्हणजे आणि याची शेवटची कॅपॅसिटी शेवटपर्यंत किती राहते?
याची जास्तीत जास्त कॅपॅसिटी जास्तीत जास्त 1.75 किलो.
अच्छा, बरं बरं, 1.75 किलोपर्यंत प्रति झाड तुम्हाला हे मिळू शकतं. आता मला सांगा सर, याचं खताचं व्यवस्थापन जे आहे आणि याची मधलं जे अंतर आहे हे किती बाय कितीवर केलेलं आहे आणि याला खताचं व्यवस्थापन तुम्ही कसं केलेलं आहे?
हे आपण 4 बाय सव्वावर लागवड केलेली आहे.
4 बाय सव्वावर, बरं बरं.
सव्वा.
मधलं 4 फूट अंतर आणि मधलं अंतर,
दोन ओळीतलं अंतर 4 फुटे आणि दोन झाडातलं अंतर 1.25 फुटे.
बर बर बर. आता खाली याला प्रामुख्याने बेसल डोस काय टाकेले, कारण की जमीन तर खूपच एकदम मुरमाड जमीन आहे.
आता हे बिगर मल्चिंगवर विदाऊट मल्चिंगचं पीक आहे केलेलं, काहीच नाही.
अच्छा, मल्चिंग वगैरे काही केलेलं नाही. अच्छा,
याला बेसल डोस आपलं bhumi charger technology चं भूमी अमृत आणि ग्रीन महाराष्ट्र आणि पोटॅश, हे तिन्ही बेसल डोस आपण यामध्ये भरलेले.
हां हां, पोटॅश, बरोबर. 20 गुंठ्यासाठी भूमी अमृतच्या किती गोण्या घेतल्या होत्या?
20 गुंठ्यासाठी आपण तसं आपल्या एकरी प्रमाण 10 आहे, पण आम्ही प्रमाण घेताना याला एकरी अर्धा एकरला मी 7 बॅगा वापरल्या.
हां, 7 बॅगा भूमी अमृतच्या, त्याच्यानंतर
हा, पोटॅशची एक वापरली आणि ग्रीन महाराष्ट्राच्या 2 वापरल्या, 2
ग्रीन महाराष्ट्राच्या 2 वापरल्या. आणि त्याच्यामध्ये अजून काय घेतलं होतं?
वापरल्या. याच्यामध्ये फक्त मी निंबोळी पेंड घेतली, याच्या व्यतिरिक्त काहीच घेतलं नाही.
बरं, गूळ वगैरे सांगितलं तुम्ही.
हे गुळ जे आहे आपण ड्रीप वॉटर सगळं दिलेलं आहे.
बरं, त्याच्यात खतामध्ये रूट केअर वगैरे?
हां, आणि खतामध्ये गुळ आहे ना, 10 किलो एक गुळ पण टाकलेलं आहे.
हां, मी सांगितलं होतं का तुम्हाला सर त्याच्यामध्ये गूळ घ्या, म्हणजे ऑर्गॅनिक कॅल्शियम तुम्हाला फ्रीमध्ये, फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळून जातो, हे company चं पहिल्यापासून सांगणंच आहे.
हो, 10 किलो गुळ टाकलेलं
त्याच्यामध्ये रूट केअर वगैरे घेतलं होतं का?
आहे. रूट केअर आपण ना हे वॉटर म्हणजे शक्यतो हे ड्रीप वॉटर दिलेलं आहे.
अच्छा, बरं.
हे रूट केअर आपण याच्यात टाकलेलं नाही.
ड्रीपवारे जे खताचं जे नियोजन केलं आहे सॉईल ॲप्लिकेशनचं, तर समजा 200 लिटर आपल्या 20 गुंठ्यासाठी किती पाणी घेतलं होतं?
मी आमच्याकडं 200 लिटरचा 250 लिटरचा बॅलर आहे, मग त्या पद्धतीनेच आपण त्याचं मिश्रण करायचं आणि मग त्या पद्धतीने ड्रीप वॉटर सोडलं.
बरोबर बरं बरं. त्याच्यामध्ये काय काय घेतलं होतं?
आता रूट केअर तर आपण सोडतो जे, पण आपलं bhumi charger जे आहे हे आम्ही महिन्याच्या महिन्याला सोडतो, 1 ड्रम 5 लिटर.
बरोबर, हां, बरोबर. त्याच्यामध्ये काय, त्याच्यामध्ये अजून काय घेता म्हणजे शेतकऱ्याला आपल्याला जे
सायझर याच्यामध्ये सायझर पण घेतलेले आहे. साईज आज जी फुलांना सायझिंग वगैरे आहे ही सायझर, हे सायझर मुळं आपल्याला थोडी साईज वगैरे जी दिसते.
हां, बरोबर बरोबर. म्हणजे bhumi charger plus सायझर, गुळ दही आणि रूट केअर,
गुळ, दही आणि रूट केअर हे
म्हणजे सगळं एकत्र करून ड्रीपमधून दर महिन्याला.
बस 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 दर महिन्याला bhumi charger हे सोडतोच.
बरोबर.
हां.
आता तुम्ही मला सांगा सर, आता हे शेतकरी मित्र, मी पहिल्यापासूनच सांगत आलो का 3-4 प्रोडक्टवर खूप छान शेती होते. आता बऱ्यापैकी फुलावर आहे ना मावाचा वगैरे अटॅक राहतो, याला काही दुसरं कीड वगैरे काही आळाई वगैरेचं काही हे नसतं, तर याला केमिकलच्या रासायनिकच्या काही फवारण्या घेतल्या का?
हा, याला केमिकल आपल्याला आहे ना माव्यासाठी आणि आळई याच्यासाठी याच्यावर जास्त अटॅक होतो.
हो बरोबर, हो
हा, त्याच्यासाठी आपल्याला रासायनिकची फवारणी घ्यावीच लागते. फक्त फवारणी ही रासायनिक घेतली.
बरोबर, अगदी बरोबर. आता सध्या जर पाहिलं याला फुटवे वगैरे जर पाहिले एका झाडाचे तर किती असतात सर? जर एका झाडाचे जर पाहिले, एकच जर झाड पाहिलं तर माझ्या अंदाजे 200+ फुटवे असतील.
फुटवे भरपूर भरपूर फुटवे येतात. हा, फुटवे भरपूर आहे, भरपूर फुटवे.
हां, 200+ फुटवे. आणि सर सगळ्यात महत्त्वाचं फुलाची जी क्वालिटी आहे ती एवढी सुंदर आहे का सर म्हणते आसपास या परिसरात कोणाचाही एवढा सुंदर शेवंतीचा प्लॉट नाही.
नाही, कुठंच नाही.
आणि सर मला हे एक विचारायचं आहे, shevanti सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी तिथंच येतो, याला खर्च किती आला तुम्हाला 20 गुंठ्याला?
आता ह्या 20 गुंठ्याला जर खतांच्या याच्या बाबतीत जर आपण विचार केला तर आपल्याला किती आलेलं, 7 बॅगा भूमी अमृतच्या टाकल्यात, म्हणजे ते 550 गुणवले 7.
भूमी अमृतच्या हां 550 रुपयाला मध्ये, हा त्याच्या 3,750 रुपये खर्च आला.
हा, आणि ग्रीन महाराष्ट्राच्या 2 टाकल्या आणि पोटॅशची 1 टाकली.
2 बॅगा, हां बरोबर. त्याच्यानंतर त्या अजून रूट केअर आणि bhumi charger liquid वगैरे
root care bhumi charger हे आपण रिपोर्ट सोडलेले
ते किती खर्च आला? म्हणजे मला एक साधारणतः एक शेतकऱ्यांना हे विचारायचं आहे तुम्हाला ह्या माध्यमातून का तुम्हाला अर्धा एकरासाठी किती खर्च आला मिनिमम?
आता अर्धा एकरासाठी खर्च तसं खताच्या बाबतीत कमी.
पूर्ण कमी.
हा, हो, खताच्या बाबतीत कमी. आता bhumi charger वगैरे जे आहे, भूमी अमृत, हे फक्त कसं होते, काही 15 दिवसाला सोडतात, महिन्याला सोडतात, पण सुरुवातीच्या काळात आम्ही 15-15 दिवसाला दिले.
बरोबर, अगदी बरोबर.
हा, नंतर नंतर आता महिन्याला देतो.
हो हो हो. म्हणजे साधारणतः 10,000 ते 12,000 रुपये खर्च आला.
हो, 10,000 ते 12,000 रुपये मध्ये होते तिथं.
म्हणजे पूर्ण म्हणजे अर्धा एकराला पूर्ण bhumi charger technology जे 3-4 प्रोडक्ट तुम्ही यूज केलेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता की केमिकलच्या गरजेनुसार,
हां हां हां, फक्त फवारणीची जो खर्च आहे तो ॲडिशनल राहील, तो वातावरणाच्या रोगटाच्या याच्यानुसार मग आपल्याला तो ते घ्यावं लागतं ते.
हां बरोबर, अगदी बरोबर. आता मला सांगा सध्या बाजारपेठ काय आहे फुलाला, शेवंतीला?
सध्या आजच्या घडीला हे 100 रुपये किलो आमचं जातं, 100 रुपये किलो जातं.
सध्या 100 रुपये किलो सध्या भाव आहे.
हां, आणि आता सीझन चालू झाले एखादं, आता याचे रेट 120 ते 150 रुपयापर्यंत पुढे जाऊ शकतो.
अच्छा, म्हणजे सध्याची आज तारीख आहे, तारीख किती सर आज?
हां, 18, आज 18.
18/11/2025. सरांनी लागवड 4 महिन्यापूर्वी केली.
हं,
फुलशेती जे लोक म्हणतात का फुलशेती खूप किचकट आहे, फुलशेती करायला खूप श्रम लागतात, खूप चांगली माती लागते, खूप चांगले पैसे लागतात, असं काही नाही.
हं,
तुम्ही मी आले आले दाखवलं का माती पूर्ण मुरमाड माती आहे आणि त्या मुरमाड मातीवर म्हणजे पांढरं सोनं जसं आपल्या कापसाला म्हणतात तसं फुलशेतीला सुद्धा तुम्ही पांढरं सोनं म्हणू शकतात.
हं,
म्हणजे एकरी माझ्या अंदाज 14-15 हजार काडी बसते, तर सरांचं 20 गुंठ्यामध्ये 7,000 काडी आहे आणि एका झाडाला सध्या आणि एकदम क्वालिटीचा माल, म्हणजे सध्या सर मग सांगत होते एक फूल 20 ग्रॅमपर्यंत वजन भरतंय आणि टिकाऊ क्षमता पण याला खूप चांगली आहे.
हं, हं. हां, 20 ग्रॅम तर नक्की भरून जाईल. हं.
म्हणजे आता दुपारचे 1 वाजलेले आहे आणि आम्ही भर उन्हात प्लॉट पहा तुम्ही, पूर्ण फुलं जर पाहिले पूर्ण एकदम चकचकी, एकदम पूर्ण प्लॉट एकदम असा नजरेत भरणारा प्लॉट आहे. तर ह्या माध्यमातून शेतकरी मित्रांना हे सांगेल सर का तुमचं असं मत येतं का याला माती चांगली लागते, याला श्रम जास्त लागतात, असं काही नाही आहे. जसं कापसाला आपण पांढरं सोनं म्हणतो तसं फुलशेतीसुद्धा तुम्ही सोन्यासारखीच आहे आणि फक्त त्याला तुम्हाला जोड काय द्यायची आहे तर सरांनी सांगितलं मी फक्त याला भूमी अमृत खत, ग्रीन mahashtra दाणेदार, potash, root care, Bhumi charger liquid, sizer एवढे bhumi charger technology 3-4 product वापरले आणि एवढ्या प्रोडक्टवरती खूप सुंदर प्लॉट आला आहे. सरांचा रात्री मेसेज आला का सर खरोखर व्हिडिओ घेण्यासारखा प्लॉट आहे आणि कमी खर्चात जो शेतकऱ्यांना पर्यंत व्हिडिओचं माध्यम म्हणजे तुमच्यापर्यंत हे तुम्हाला समजलं पाहिजे का काय खतं वापरली पाहिजे, कोणत्या महिन्यात लागवड केली पाहिजे. माझं असं म्हणणं येईल का ऑगस्ट महिन्यात तुम्ही हे केलेलं आहे.
हे लागवड केलेली.
शेतकऱ्यांना हे एक सांगा सर का असं 12ही महिने तुम्ही केव्हाही पीक घेऊ शकता, असं नाही का तुम्ही याला ठराविक काहीतरी पिरियड आहे, ठराविक महिना आहे, कोणत्याही महिन्यात तुम्ही फक्त तुम्हाला कळलं पाहिजे का कोणत्या सीझनमध्ये समजा लग्नसराई असेल किंवा सणवार असेल याच्यामध्ये तुम्हाला कळलं पाहिजे का कोणत्या टायमिंगमध्ये 4 महिन्यानंतर हार्वेस्टिंगला shevanti येते.
बरोबर.
सर याच्यात अजून तुमचं मनोगत तुम्ही मला थोडंसं सांगा खताविषयी, तुम्हाला काय काय रिझल्ट आले?
रिझल्ट हे समोर रिझल्टच आहे. हे जे आता आहे समोर हे सगळे टोटल भूमी अमृत.
हो, अच्छा सर तुम्ही हां
हां, भूमी चार्जर हे जे लिक्विड आहे हे आवर्जून आपलं सोडणं काम आहे.
हो हां
15 दिवसाला सोडा, महिन्याला सोडा, 15 दिवसाला सोडलं तर अतिउत्तम काम आहे याचं.
हां म्हणजे काय करता सर, भरपूर तुम्ही मागे शिर्डीला आले होते सर, सर सांगायचे इतर कंपन्या जे आहे ते यूट्यूबच्या माध्यमातून खूप काहीतरी वेगळं दाखवतात, पण माझं शेतकऱ्याला हात जोडून विनंती आहे 60-70% आपलं bhumi charger liquid, Bhumi Amrut खत आणि त्याच्यानंतर 20-30% केमिकलची जोड द्यावाच लागते, तेव्हा एवढं सगळं सुंदर चित्र पाहायला भेटतंय.
हां. हं, हं, हं. बरोबर.
पण काय होतंय सर, भरपूर कंपन्या अशा आहे का ते यूट्यूबमधून सांगतात का सगळं आमचं शेड्यूल वापरा, असं काही नसतं.
हं.
सरांनी जे सत्यता आहे
70% हे ऑर्गेनिक आहे, 30% याच्यामध्ये आपण म्हणजे जे आहे फक्त 30% आपण बाहेरचं रासायनिकमधलं जे थोडंफार जे आहे ते वापरलं.
हो बरोबर, अगदी बरोबर, बाकी सगळं जे पोषण आहे
हां, पण 70%, हां, 70% हे जे पूर्ण ऑर्गेनिकच आहे सगळे.
बरोबर.
हं.
आणि सर मी तुम्हाला सांगतो, मी शेतकऱ्यांना पण हे सांगत असतो का सगळ्यात महत्त्वाचं गूळ आणि दही आम्ही आमच्या लिक्विडमध्ये सुद्धा आम्ही ॲडिशनल करू शकतो, पण शेतकऱ्याचा जवळपास 25-30% तिथंच खर्च वाचतो, म्हणून आपण लिक्विड आणि
गुळ आणि दह्यामध्ये जी ताकद आहे ना ती काय येतच नाही.
हां बरोबर
ती गुळ आणि दही हे आम्ही 15 दिवसाला सोडतो म्हणजे सोडतो.
बरोबर.
हां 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 हां.
नाही कंपन्या सांगत नाही सर, इतर कंपन्या सांगत नाही ना, म्हणजे कोणतीच company सांगणार नाही का ते लिक्विडमध्ये गूळ आणि दही घ्या.
हं. गुळामध्ये एवढी जी ताकद आहे,
हां
झाडाला कॅल्शियम वगैरे ते गुळामधून इतकं भेटतं आणि झाड आज स्ट्रॉंग किती झाड आहे ते महत्त्व.
अगदी बरोबर आहे. तुम्ही पहा ना फुटवे बी आणि सगळ्यात महत्त्वाची फुलाची जी क्वालिटी आहे, सरांनी अर्ध्या एकरासाठी 7 भूमी अमृतच्या गोण्या वापरल्या, त्याच्यामध्ये 15-20 किलो गूळ गेला आहे, म्हणजे तुमचं कॅल्शियम ऑलरेडी नॅचरलमध्ये गेलेलं आहे, तो तुम्हाला विकत घ्यायची गरज पडली नाही, तुमचा तिथे खर्च पण वाचला.
हं, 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 बरोबर. नाही नाही.
सगळ्यात महत्त्वाचा खर्च जरा बाजूला ठेवूया. लोक म्हणतात का शेवंतीचा एक एकरासाठी 50-50 60-60 हजार रुपये खर्च आहे, पण एवढा कुठंच नाही. सरांनी डायरेक्ट सांगितलं का मला 10-12 हजार रुपयामध्ये 20 गुंठ्यामध्ये एवढं सगळं सुंदर चित्र पाहायला मिळालं आहे. सर याच्यातून अजून एक मला असा प्रश्न करायचा आहे का मातीचं लोक म्हणतात का माती याला खूप चांगली माती लागते, तुमची तर माती पूर्ण खाली मुरुम आहे.
पूर्ण बुरकी माती पूर्ण.
साईडनं जर पाहिलं सर, तुम्ही साईडनं दाखवा, सगळा डोंगर आहे आजूबाजूला आणि त्या डोंगराच्या मधोमध हा प्लॉट आहे. मग याचं सरांना एक अजून एक सांगायचं सर मला, जवळपास म्हणजे 5 एकर आणि हे म्हणजे जवळपास 6 एकर किती ऑर्डर होती सर आपली भूमी अमृत खताची तुमच्याकडं?
6 एकर टोटल 200 गोण्या टाकले होते.
सरांनी 200 गोण्या आणि ग्रुप शेतकरी ग्रुपमधून त्यांना इकडे ह्या भागात खत अवेलेबल झालं नाही, तर सरांनी एक 10 टनाची गाडी बोलून
आणि आम्ही सुरुवातीला आम्हाला म्हणजे याच्यावर फार हे नव्हतं, पण सरांकडून आम्ही 3 ते 4 एकराचा आम्हाला फ्रीमध्ये डोस सरांनी दिला.
हा सुरुवातीला हा डेमो दिला होता.
हां, सरांना आम्ही पहिल्यांदा सांगितलं की सर आम्ही पहिल्यांदा रिझल्ट घेणार आणि मगच तुमचं काम करणार.
हा
हां हां, तुमचं आम्ही पहिल्यांदा डेमो घेतलेला आहे तुमचा.
सरांनी सुरुवातीला डेमो घेतला माझ्याकडून 2 ते 3 एकराचा. हा त्याच्यानंतर मग सरांनी ऑर्डर टाकली का सर म्हणे मला एवढे सुंदर रिझल्ट आले का ह्या परिसरामध्ये कुठेही अशी शेवंतीचा प्लॉट पाहायला मिळत नाही. मग त्याच्यानंतर सरांनी 200 गोणी घेतली, म्हणजे सगळे ग्रुप शेतकरी म्हणजे ग्रुपने इकडे ह्या भागात शेतकरी फुलाची शेती वगैरे करतात. म्हणजे ह्या भागात टोमॅटोचं पण चांगलं उत्पादन वगैरे होतंय, कांदा टोमॅटो वगैरे.
तसं टोमॅटो, कांदा, वाटाणा हे ह्या भागामध्ये आमच्या इथं चांगलं आहे.
अच्छा बरं बरं. सर काय अपेक्षित आहे 20 गुंठ्यामधलं जर आपण सर समजा साधारणतः सगळं 10-12 हजार रुपये खर्च जर पकडला तर तुम्हाला काय अपेक्षित आहे का किती उत्पादन होऊ शकतं
3 लाख रुपये मिळू शकतात त्याच्यात.
किती दिवसामध्ये?
शे आता सुरुवात चालू झाली, हे 1.5 महिना अजून चालेल.
बरोबर, म्हणजे 4 आणि 5.5 महिन्यामध्ये, 5.5 महिन्यामध्ये 3-3.5 लाख रुपये वरचा खर्च जरी पकडला सर आपण 50,000 रुपये,
हो, 5.5. हो, मिळू शकतो. खर्च सोडता यायचे 3 लाख रुपये शिल्लक राहायला पाहिजे.
क्या बात आहे. तुम्हाला 5 महिन्यात कोण कोण एवढे पैसे देणार आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं खूप डोक्यालिटीने खूप माहितीपूर्वक जागरूकपणे सरांनी शेती केलेली आहे. आणि पहिले तुम्ही किती दिवसापासून करताय सर
शेती मी 10 वर्षापासून याच्यात फुलशेतीमध्ये 10 वर्ष झाली.
फुल शेती केव्हापासून करताय? बरं, मला एकदम प्रामाणिकपणे सांगा एवढ्या व्हिडिओच्या माध्यमातून, या 10 वर्षापासून तुम्ही शेती करताय तर याच्या पाठीमागचा काळ कसा होता? म्हणजे जो 8-9 वर्ष जी केली तर त्यावेळेस ही क्वालिटी होती?
नाही, त्या वर्षी आता या आधुनिकतेचा काळ आलेला आहे, याच्यामध्ये बरेचसे चेंजेस झालेत आणि नवनवीन व्हरायट्या पण बाजारमध्ये उपलब्ध झाल्यात आणि माल पण आता एकशे बडकर एक म्हणजे तयार होऊ राहिलेले.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर. खर्चाचा मागच्या वर्षीचा जो खर्च आहे आणि ह्या वर्षीचा जो खर्च आहे काही तफावत आहे का?
नाही, तफावत आता भरपूर मागली खर्च भरपूर व्हायची तशी, मग रासायनिक खतांचा खर्च हा जास्तच होतो.
अगदी बरोबर.
हां, आणि हा ऑर्गॅनिक खतांचा खर्च हा मुळात कमीच आहे.
हां, आणि शिवाय रिझल्ट चांगले सर.
आणि शिवाय तुमची जमीन ही चांगली राहते.
हां,
आणि आज तुम्ही हे पहा, ह्याला हे साईडने ब्रँचेस किती निघालेले पहा.
मी सगळ्यात मोठं ते सांगितलं आले आले का एवढं फुटवा आणि एवढा हे खूप म्हणजे म्हणजे आम्ही प्रवास करून आलो ना.
हां हां, फुटवे आणि ब्रँचेस. हां, हे पूर्ण साईडने सर सगळं सगळं टोटल ब्रँचेस याचे. हे पहा, सगळं साईडने ब्रँचेस निघाले, म्हणजे याला जे सगळं फुटव्यावर shevanti.
<laughs> पूर्ण पूर्ण पूर्ण. हां, म्हणजे बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे फुटवे खूप चांगल्या प्रमाणात झालेत, म्हणजे कमी कमी खर्चामध्ये तुम्ही चांगलं उत्पादन घेऊ शकता, सरांचं हेच म्हणणं आहे.
फार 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 घेऊ शकतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं लोकांचा गैरसमज आहे, दोन गोष्टीमुळे गैरसमज होतो. एक तर तुम्हाला रासायनिक केमिकलवाले उधार लिहून देतात म्हणून तुम्ही ते जे देतात ते घेऊन येतात, पण सत्यता ही आहे, मातीला आणि पिकाला काय लागतं हे जर तुम्हाला माहीत असेल तर हे सगळं तुमच्यासमोर सगळं एवढं सुंदर चित्र पाहायला मिळेल. आणि माती पण सगळ्यात महत्त्वाचं भुसभुशीत होती.
माती.
पांढरी मुळी ज्यावेळेस ॲक्टिव्ह होते तर त्यावेळेस तुम्हाला सांगतो पिकाला काहीच पाहायची गरज नाही. म्हणजे
गांडूळ तयार होतात आपल्या खतानी ना, जमिनीत खाली गांडूळ तयार होतात.
हां, म्हणजे आपल्याला तुम्हाला तो अनुभव तिथं आला.
हो,
म्हणजे मी हे तर सगळ्या सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे, जे शेतकरी वापरतात त्याच्यातून गांडूळ वगैरे तयार होतात.
गांडूळ तयार होतात.
म्हणजे ज्यावेळेस जमीन भुसभुशीत होती ना सर, पांढरी मुळी चालली तर झाड व्यवस्थित आहे, पण हे शेतकऱ्यांना कळत नाही. या माध्यमातून म्हणजे सगळं सर तुम्ही खतं वगैरे वापरून खुश आहे.
हो,
ह्या माध्यमातून सर तुम्हाला शेतकरी विचारतील, आपण सगळं विश्लेषण सांगितलेलं आहे कशा पद्धतीनं फुलशेती केली पाहिजे आणि एवढं सगळं छान चित्र घेतलं पाहिजे कमी खर्चामध्ये. आणि सरांचा आम्ही नंबर देणार आहोत, तर सरांचा तुम्ही सल्ला घेऊ शकता. तर रोपासाठी, खतांसाठी त्यांचं मार्गदर्शन, त्यांनी कसं कसं शेड्यूल वापरलं आहे आणि कोणत्याही company चं शेड्यूल नसतं. मी म्हटलेलं आहे का तुम्हाला 30-40% केमिकल रासायनिकची जोड द्यावंच लागते, तेव्हा सगळं हे चित्र होतं आहे. पण भरपूर कंपन्या सांगतात का आम्हीच खरे, आमचं सगळं शेड्यूल वापरा, आणि कालांतराने तो शेतकरी फसून जातो. तर ह्या माध्यमातून पण सांगाल शेतकरी मित्र हो, तुम्ही जागृत झालं पाहिजे. 60-70% Bhumi Amrut, Bhumi charger liquid, sizer, root care, गूळ, दही ह्या प्रमाणात जर पोषण जर दिलं तर एवढं सगळं छान चित्र पाहायला मिळेल. याला 10-20% सरांनी केमिकल रासायनिकची जोड दिलेली आहे. तर सरांचा आपण मोबाईल नंबर घेणार आहोत आणि सरांना तुम्ही तुमचा प्रश्न विचारू शकता. सर तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर आहे 9923026402.
Thank you sir, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
क्वालिटी खरंच खूप छान, म्हणजे पाहून सगळं मन.
आता तुम्ही स्टेटस बघून पण आता रिअलमध्ये पाहिजे.
हां, मी काल स्टेटसवर पाहिल्यामुळंच मी रात्रीच आमचं सगळं नियोजन ठरलं, जायचं म्हणजे जायचंच म्हटलं व्हिडिओ घ्यायला.
तुम्हाला मागे मी बोलावलं होतं जुगनी टाइम,
शेतकरी मित्र हो, सरांनी सांगितलं का सायझरचे एवढे छान रिझल्ट आहे, त्यांना वेळाअभावी तुम्हाला भेटलं नाही का? पहिले भेटलं होतं का?
मी आणलं होतं तुमच्याकडून आणलं होतं, संपलं होतं मला, मग शेवटी शेवटी मग मी ते दुसरे घेऊन
आणि त्याच्यानंतर सोडायला हां जवळवरून आणलं तुम्ही. अच्छा, बरोबर. रिझल्ट
रिझल्ट त्याचा रिझल्ट आहे म्हणून तर आपण आणलं.
<laughs> म्हणजे इथून 25 किलोमीटर काही तुम्ही म्हटले, जवळ इथून 25 किलोमीटर आहे.
हो,
आणि इतरांचं सर सांगताय काय सर, या ना, इतरांचं सांगताय सर का मार्केटमध्ये जर गेलो तर मार्केटचं इतरांचं जर रेट असेल तर 60-70 रुपये, तर आपला आज किती रेट तुम्हाला भेटलाय आणि इतरांचा किती होता?
100 रुपये, 60 ते 70 नाही रिअलमध्ये, म्हणजे क्वालिटीनुसार जे आहे ना, क्वालिटीला रेट आहे.
हे रिअल म्हणजे इतरांचा जर 60-70, हां, म्हणजे याचं असं आहे, याची टिकवण क्षमता चांगली पाहिजे आणि सगळ्यात मोठ्या वेळेस त्याला रेट भेटतो. आणि एवढी सुंदर फुलाची क्वालिटी सर म्हणता की अख्ख्या मार्केटमध्ये कुठे नव्हती, तर आजचा सरांना रेट 100 रुपये भेटलाय.
हो, आजही मार्केटला माझी एकच नंबर क्वालिटी.
अच्छा,
आजही हे जे फुल जाणार आहे उद्या सुद्धा एकच नंबर आहे.
क्या बात आहे.
पहिलं जे होतं ते एकच नंबर होतं पहिल्या प्लॉटचं, आणि आजही जे जाणार आहे हे एक नंबरच जाणार आहे.
हां, अच्छा, म्हणजे तुम्हाला सायझरचे भन्नाट रिझल्ट आले.
हां, हो हो, साईज फुलांची साईज पहा ना तुम्ही.
हां, त्याच्यावरूनच लक्षात येत आहे का सायझरचे किती छान रिझल्ट आहेत. आणि सरांना इथं अवेलेबल झालं नाही तर सरांनी इथून 25 किलोमीटर जवळच्या शॉपवरून घेऊन आले, कारण की त्याचे रिझल्ट तेवढे छान आहे. आणि सरांना इतरांपेक्षा क्वालिटी छान असल्यामुळे फुलांची मार्केटमध्ये जवळपास 40-50 रुपये दुप्पट रेट जास्त भेटतोय.
हो हो, निम्म्याला रेट आता निम्म्याची तफावत आहे.
थोडक्यात 60 आणि 100 म्हणजे जवळपास निम्म्याच्या पुढे त्यांना जास्त रेट भेटतोय.
नाही, क्वालिटीला रेट राहतात, क्वालिटी जे असेल तर त्याला रेटच मिळतो.
त्याच्यामुळं डोळे अगदी बरोबर. त्याच्यामुळे डोळे झाकून शेतकरी मित्र हो, विश्वासाने Bhumi charger liquid magic sizer Bhumi Amrut खत वापरलंच पाहिजे. आणि शिवाय सगळ्यात महत्त्वाचा खर्च कमी, अत्यंत म्हणजे खर्च नाही सर. तुम्हाला वाटलं का असं का खर्च जास्त झाला?
खतासाठी खर्च कमी, कमी खर्चामध्ये.
एकदम कमी, चला, thank you sir.